रामचंद्र की.
अतिशय चांगल्या वाजवण्याचे प्रयत्न करतोय. टाळ्या वाजवायच्या. टाळ्या वाजवून या ठिकाणी.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम. अतिशय सुंदर पाय बघा, पाय बघा.
बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग बली की जय.
सियावर रामचंद्र की.
पवन पुत्र हनुमान की.
साई भक्त असतील, साईबाबा संस्थांचे कर्मचारी असतील, शिर्डी ग्रामस्थ असतील, प्रत्येकाने या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे बजरंग गोटा उचलण्याचा. दरवर्षी या ठिकाणी
पवन पुत्र हनुमान की. बोल बजरंग बली की जय. अरे बोल बजरंग
समोर यायचंय आणि आपलं नाव सांगायचंय. त्यानंतर लगेचच आपण सर्वांना सर्टिफिकेट देणार आहोत. एकदा बजरंग गोटा उचलणे स्पर्धा समाप्त झाल्यानंतर आपण या ठिकाणी नाट्यगृहासमोर जोर स्पर्धा ठेवली आहे. त्यासाठी आपण विविध बक्षिसं देखील ठेवलेले आहेत. प्रत्येकाने त्या ठिकाणी या ठिकाणी गौरव सुपेकर या ठिकाणी बजरंग गोटा उचलण्याचा प्रयत्न करत आहे. आपण सर्वांनी घोषणा देऊन त्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे. रामचंद्र की. कार्यकर्ते हर्षल आपण पुढचा प्रयत्न करणार आहे.
बोल बजरंग बली की जय. अरे बोल बजरंग बली की जय.
या ठिकाणी डॉक्टर साहेब जय भवानी. पाठीमागे चला, थोडं थोडं मागे सरका सगळे. कृपया पाठीमागे घ्या. समाधान बनकर यांनी बजरंग गोटा उचलला आहे. या ठिकाणी चांगल्या पद्धतीने बजरंग गोटा उचलला आहे या ठिकाणी समाधान समाधान बनकर. सियावर रामचंद्र की जय. बजरंग गोटा उचलला आहे. त्यांना सूचना आहे की सर्टिफिकेट घेतल्याशिवाय जायचं नाही. त्यानंतर आपली जोर स्पर्धा होणार आहे. जोर स्पर्धा आपला नाट्यगृह समोर करणार आहे आपण. तर नाही का प्रत्येक जेणे समजा बजरंग गोटा उचलला नाही पण जोर जोर मारण्यासाठी थांबायचं आहे त्यांनी. सियावर रामचंद्र की. समोर येऊन उभा राहायचं आहे. सनी भालेराव या ठिकाणी गोटा उचलण्याचा प्रयत्न करणार आहे. यानंतरून सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, ज्या ज्या लोकांनी बजरंग गोटा उचलले आहे त्यांना थांबून ठेवावे, त्यांना आपण सन्मानित करणार आहोत.
आज हनुमान जन्मोत्सव आहे. शिर्डीचा हनुमान जन्मोत्सव यासाठी वेगळा आहे, त्याचं कारण असं आहे की साईबाबांच्या नगरीमधील जे हनुमान मंदिर आहे त्या हनुमान मंदिराचा जीर्णोद्धार साईबाबांनी केलेला आहे. साईबाबा स्वतः त्या मंदिरामध्ये जात असत, त्यामुळे या हनुमान जन्मोत्सवानिमित्त आम्ही क्रांती युवक मंडळाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम आयोजित करत असतो. खरं तर गेल्या पंचेचाळीस वर्षापूर्वी आमचे मार्गदर्शक रमेशराव शेळके यांनी वंदे मातरम संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी हनुमान जयंती सुरू केली आणि पुढे या ठिकाणी ते तशीच परंपरा चालू ठेवण्याचा सन्मान आम्हाला मिळाला. मी वंदे मातरम संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी हनुमान जन्मोत्सव सुरू केला आणि आम्हाला त्याची सेवा करण्याची संधी दिली. आम्ही आज हनुमान गोटा उचलणे स्पर्धा घेतली. एकशे पंचवीस किलो वजनाचा हा जो गोटा आहे हा गेल्या काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी फक्त बोटावर मोजणे इतके मुलं उचलायचे, परंतु एकशे पंचवीस किलो वजनाचा गोटा उचलत असताना शक्तीबरोबर युक्तीची गरज असते. या दोन्हींचा उपयोग करून या ठिकाणी हा एकशे पंचवीस किलो वजनाचा गोटा उचलण्यात आलेला आहे. पूर्वी आम्ही या ठिकाणी जोर मारण्याच्या स्पर्धा घ्यायचो, बैठका मारण्याच्या स्पर्धा घ्यायचो आणि त्याही हनुमान मंदिराच्या समोर घ्यायचो. त्या स्पर्धा पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी सुरू केल्या, बॉडी बिल्डिंग स्पर्धा घेतल्या. असे अनेक कार्यक्रम या ठिकाणी आम्ही हनुमान जयंती निमित्त घेतले. आज हनुमान गोटा उचलणे स्पर्धा आली, अनेक स्पर्धकांनी भाग नोंदवला. जोर बैठका जोर स्पर्धा या ठिकाणी संपन्न झाली, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात तरुणांनी सहभाग नोंदवला. एकंदरीतच हनुमान जयंतीचा उत्सव जो आहे, हनुमान जन्मोत्सवाचा जो उत्सव आहे, मोठ्या प्रमाणावर शिर्डी शहरामध्ये साजरा केला. मी सर्व विजेत्या स्पर्धकांचे अभिनंदन करतो आणि पुढील वर्षी तरुणांना आवाहन करतो की किमान शिर्डी शहरातून पन्नास तरुण जे आहेत ते पुढच्या वर्षी शक्ती आणि युक्तीचा उपयोग करून एकशे पंचवीस किलो वजनाचा या ठिकाणी हा गोटा उचलतील. आणि जोर जे आपण मारतो, आता जवळजवळ ही पारंपरिक व्यायामाची पद्धत लोप पावत चाललेली आहे, तर जोराची स्पर्धा जी आहे ती पुढच्या वर्षी मोठ्या प्रमाणावर घेऊ. त्याच्यामध्ये देखील शेकडो तरुणांचा सहभाग कसा होईल यासाठी आपण सर्वजण मिळून प्रयत्न करूया.
करू सुरू. सिया रामचंद्र की जय. या हनुमान जयंती निमित्त सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. ही हनुमान जयंती आम्ही एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव साली चालू केली. याच्यापूर्वी ती सन्मित्र युवक मंडळ करीत होतं. त्याच्यानंतर एक चार पाच वर्षाचा गॅप गेला. त्याच्यानंतर बाबूजी पुरोहित यांनी आम्हाला प्रोत्साहन देऊन ती पुन्हा तीन चार वर्षानंतर पुन्हा ही हनुमान जयंती चालू करायला लावली. त्याच्यानंतर आम्ही ती एक साधारण दोन हजार तीन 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 चार पाच सहा पर्यंत ती ठेवली. त्यानंतर बॉडी बिल्डिंग स्पर्धा क्रांती आम्ही मिळून एकत्र केलं. नंतर आता आम्ही त्याच्यात नाही आता कोणी, पण क्रांती तरुण मंडळ हा सगळा कार्यक्रम पुढे घेऊन जात आहे, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो. धन्यवाद. काय सहभागी व्हायचं शक्तीचं आणि भक्तीचं प्रतीक आहे हनुमान. गावाचं एक वेगळं दैवत आहे साईबाबा. नंतर सर्वांनी जोर बैठका किंवा व्यायामाचे हे लागून त्यात हे मंडळ एकदम चांगलं काम करत आहे, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो.
सियावर रामचंद्र की जय, पवनसुत हनुमान की जय. आज हनुमान जयंतीच्या निमित्ताने सर्व भाविकांना सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
एक मिनिट फक्त सूचनेकडे लक्ष द्या. आकाश, हे बघा, सचिन वाणी या सर्व स्पर्धकांना लक्ष देऊन ठेवून आहे. तो सांगाल त्या पद्धतीने तो आपल्या मंडळाचा कार्यकर्ता जो जोर मारणार आहे त्याच्या पाठीमागे उभा राहील आणि त्याचे जोर जे आहे तो या ठिकाणी काउंट करेल, बरोबर?
आज या हनुमान जयंतीच्या जोर बैठका कार्यक्रम आणि गोला गोळा गो बजरंग गोटा उचलणे अशा स्पर्धा या ठिकाणी सुरू आहे.
हे झाल्यानंतर जोर कसा मारायचा आहे याचं प्रात्यक्षिक सचिन वाणी तुम्हाला दाखवल आणि त्याच्यानंतर या स्पर्धेला सुरुवात.
तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने तरुणांना, युवकांना नवीन या कार्यक्रमाच्या मुळे प्रेरणा मिळते. ही प्रेरणा घेऊन अनेकांनी याच्यात सहभागी व्हावं. तसेच पुढील आपल्या आयुष्यात व्यायामाचा आणि एकूण आपल्या शरीर स्वास्थ्याचा या का कार्यक्रमाच्या मुळे प्रेरणा मिळते किंवा त्याच्यातून प्रेरणा घेऊन अनेकांनी आपल्या घरी सूर्यनमस्कार किंवा जोर बैठका किंवा व्यायामशाळेमध्ये जाऊन व्यायाम करणे अशा प्रकारच्या विविध कार्यक्रमांना तरुणांनी सहभागी होऊन व्यसनाधीनतेपासून दूर राहून आपण या कार्यक्रमात नेहमी सहभागी व्हावे. वंदे मातरम संघटना आणि क्रांती युवक मंडळ संघ क्रांती युवक मंडळ तसेच सन्मित्र युवक मंडळ यांच्या वतीने अनेक वर्षांपासून विविध कार्यक्रम शिर्डीमध्ये साजरे केले जातात. अनेक कार्यक्रमातून युवकांना प्रेरणा मिळते. या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा.
तुमच्या पाठीमागे.
नाव सांग. कुडगे, सुशांत कुडगे या ठिकाणी बजरंग गोटा उचलण्याचा प्रयत्न करत आहे, प्रयत्न केलेला आहे. दत्ता वैद्य या ठिकाणी प्रयत्न करत आहे. यानंतरून यानंतरून मनोज मयूर या ठिकाणी प्रयत्न करणार आहेत. सोमनाथ पांचाल हे चांगल्या पद्धतीने बजरंग गोटा उचलत आहे. राजू पांचाल यांनी यशस्वीपणे बजरंग गोटा उचलला आहे. सियावर रामचंद्र की
जय बजरंग.
उभा भैया.
सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की
रामचंद्र की. जो कोई साई भक्ती.
सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की. सियावर रामचंद्र की.
सियावर रामचंद्र की, पवन पुत्र हनुमान की जय. भवानी. उचलण्याचा प्रयत्न करणार आहे. दादांच्या वेळी दरवर्षी बजरंग गोटा उचलत असतात, यावर्षी त्यांनी चांगला प्रयत्न केला आहे.
चंद्र की, पवन सुत हनुमान की जय. जय श्री राम, जय जय श्री राम. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय.
सियावर रामचंद्र के, पवन सुत हनुमान के
सियावर रामचंद्र की.
के पवन सुत हनुमान के.
या ठिकाणी.
जय बजरंग उप्पावैया
हा जोर काउंट होणार नाही. पंचांनी लक्ष द्या.
सिया भवानी जय भवानी.
आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख सागर बेलदार हे आपल्या अ, जोर बैठकाची स्पर्धा आहे, त्याची तुम्हाला अ, श्रीराम रामचंद्र की पवन सुत हनुमान.
करतोय, काउंट करतोय. पाच पाच पर्यंत बाकी, पाच.
अजून पाच स्पर्धक बाकी आहे. लावा ताकद लावा, जास्तीत जास्त जोर झाले पाहिजे.
प्रसन्न करायचा तर ते त्यांना फक्त शक्ती आणि बुद्धीच्या माध्यमातून करू शकतो. तर त्याच माध्यमातून क्रांती युवक मंडळाने या वर्षीपासून जोर स्पर्धा ठरवली आहे, ज्यामध्ये आपण त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी एक आपण प्राइज मनी ठेवत आहोत. पहिल्या बक्षीस आपण सात हजार एक रुपये प्लस सहा हजार जिम मेंबरशिप बापू काळे यांनी दिली आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या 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 क्रमांकाला आपण एकतीसशे व तीन महिन्याची जिम मेंबरशिप दिली आहे. त्याचप्रमाणे जो तिसरा येणार आहे त्याला एकतीसशे रुपये व एक महिन्याची जिम मेंबरशिप देत आहोत, जेणेकरून जास्तीत जास्त तरुण या कार्यक्रमामध्ये सहभागी होतील व पुढील वर्षासाठी नवीन तरुणांना प्रेरणा देतील.
सर्वांना हनुमान जन्मोत्सवाच्या शुभेच्छा. आज या ठिकाणी क्रांती युवक मंडळाच्या माध्यमातून आम्ही बजरंग गोटा उचलणे स्पर्धा व जोर स्पर्धा आयोजित केली आहे, जेणेकरून क- तरुणांमध्ये व्यायामाप्रती अ, आवड निर्माण होण्यासाठी आम्ही हा प्रयत्न केला आहे. शिर्डीतले तरुण जास्तीत जास्त कसे व्यायामाप्रती अ, सजग होतील यासाठी क्रांती युवक मंडळ दरवर्षी प्रयत्न करत असतं. हनुमान हे शक्ती आणि बुद्धीचे देवता आहे, तर मग त्यांना आपण कसं पूजन करायचं, कसं त्यांना प- अ, कसं त्यांना नाही का अ,
तिकडे दोनशे दोनशे प्लस झाले आहे त्या साईडला. दोनशे तीस.
सियावर रामचंद्र की जय. आज क्रांती युवक मंडळाच्या वतीने जे वंदे मातरम संघटनेच्या प्रेरणेने आम्ही क्रांती युवक मंडळ या शिर्डी शहरामध्ये एक शक्तीची उपासना म्हणून बजरंग गोटा उचलणं असा आमचा दरवर्षीप्रमाणे जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाले तो आम्ही सातत्याने आम्ही कार्यक्रम अ, हे केलेला आहे, ठ- ठरवलेला आहे. त्या पद्धतीने आम्ही सर्वजण शक्तीची उपासना म्हणून आम्ही सर्व एकत्र येतो. गावातले अनेक तरुण यासाठी प्रेरणा घेऊन अ, श- बजरंग गोटा उचलतात. काही जण प्रयत्न करतात, काही जण यशस्वी होतात, काही जण पुढच्या वर्षी यशस्वी होतात. अशा प्रकारे जवळजवळ पंचवीस ते तीस जणांनी हा बजरंग गोटा उचलण्याच्या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि जवळजवळ बावीस ते तेवीस जणांनी हा बजरंग गोटा प्रत्यक्षात उचलला. तसेच आम्ही आज अ, अ, अनेक वर्षानंतर अ, जोर बैठका अशा स्पर्धा सुद्धा ठेवल्या. त्याच्यामध्ये उत्तम अशा उत्तम प्रकारे आम्ही नियोजन करून त्या चांगल्या प्रकारच्या अ, त्यांना बक्षिसं ठेवून आम्ही त्या आज अ, ब- स्पर्धांना पूर्ण करत आहोत. त्यानंतर ज्या शिर्डी शहरामध्ये व्यसनाधीनता अनेक प्रकारची काही वर्षापासून होती, पण त्यांच्या त्यांना प्रवृ- परावृत्त करून आम्ही हा चांगला उपक्रम क्रांती युवक मंडळाच्या वतीने आम्ही जवळजवळ सुरू केलेला आहे. दोनशे चाळीस.
शुभम दामन.
देण्यासाठी हनुमान जयंती उत्सव प्रमुख पुढचा सन्मानपत्र देण्यासाठी मी तेजस दोडी यायला विनंती करतो. तेजस, पुढचा सन्मानपत्र देण्यास पुढचं सन्मानपत्र देण्यासाठी मी शुभम नाणेकर यांना, पुढचा सन्मान घेण्यासाठी रामदास वाघ, सोमनाथ बापू काळे यांनी तीन महिन्याची जिम मेंबरशिप देखील दिलेली आहे यांना. चंद्र की, भारत माता की जय, भवानी. करण्यासाठी मी अजित भाऊ पारख, शिवाजी भाऊ चौधरी व यांचं बक्षीस सात हजार एक रुपये आपण असं बक्षीस देत आहोत त्यांना. पावर रवी भाऊ कोते आणि अजित भाऊ पारख हे बक्षीस देत आहे.
घ्या सर्टिफिकेट घ्या.
नाही की.
सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की.